थंडीचा बालेकिल्ला अशी ओळख असलेल्या महाबळेश्वरमध्ये आता थंडीचा जोर वाढू लागला आहे. दिवसेंदिवस थंडी वाढू लागल्याने तापमानात घसरण होऊ लागल्याने थंडीचा हा कडाका महाबळेश्वराची नजाकत दाखवून देत आहे. या कडाक्याच्या थंडीसोबतच गार वारे वाहत असल्याने पर्यटनास आलेले पर्यटकांसह स्थानिक थंडगार झालेले आहेत. महाबळेश्वरचा पारा 8 अंशावर आला असून शहरामध्ये किमान 13 अंश तापमानाची नोंद झाल्याची माहिती मिळाली. महाराष्ट्राचे काश्मीर अशी ओळख असलेल्या महाबळेश्वर व परिसरात गेल्या काही दिवसांपासून थंडीचे कडाका वाढला असून येथील प्रसिद्ध वेण्णालेक तलाव परिसर, लिंगमळा परिसरात या गारठ्याचे प्रमाण अधिक जाणवत आहे. पर्यटकांसह स्थानिक उबदार कपडे परिधान करून फेरफटका मारताना पाहावयास मिळत आहेत, तर वेण्णा लेक व लिंगमळा परिसरात थंडीपासून बचावासाठी शेकोटी पेटून शेकताना पाहण्यास मिळत आहे. प्रतिनिधी सचिन सापते, सातारा.